आणि हे ते रगा नेऊन द्यायला लागले. त्या रगा घेतल्याने सुद्धा मी म्हणलोय त्यांना, मला त्या रगा म्हणजे ते चांगलं होते, कुठे कोणत्या दुकानातून घेतले, कोणत्या पोलीस स्टेशन दिले, हे ठेवून घेतल्या. म्हणजे हे आरोपी सुद्धा त्यांचा माणूस या अशा ठिकाणी येऊन भेटत काय? काय दिशा चालली फडणवीस साहेब? काय सरकारमध्ये मंत्री संविधा? आपल्याकडे एकच रोल आहे बा तेवढा, बाकी काय. याच्यातला एक आरोपी सुद्धा देशमुख कोणाला काही झालं त्याचं जगणं मुश्किल करणार. आपल्याकडे एकच रोल, कारण मी काय सरकार नाही, माझ्याकडे काय दुसरं काय नाही, माझा समाज आणि आम्ही न्याय घेणार नाही. फडणवीसांना साहेब म्हणून सांगतो, शेवटची विनंती आहे, मी काम करतो. खंडणीतला आरोपी आणि खुनातले आरोपी एकच. तुम्हाला त्यांच्यावर मोका लावून 302 मध्ये त्यांना घ्यावंच लागणार. जी काय सक्रिय त्याची सराई टोळी आहे गुंडगिरीची, लाभार्थी टोळीची आंदोलनं करते, आरोपीच्या समर्थनासाठी पाठिंबा द्यायचा, ही सगळी सर आरोपी का. तिसरं म्हणणं आहे की तुम्ही आतापर्यंत उज्ज्वल निकमांची यांचं म्हणणं आहे कुटुंबियाचं काय म्हणणं केली. आमचं चौथं म्हणणं आहे की ज्यांनी ज्यांनी त्याला साथ दिली ते पुढे टाका ना मध्ये, ते 100 150 200 होत्या काय होते मग जेल मोठे, ते सगळे मध्ये टाका, मला ठेवू नका कोणाला, एकाला सुद्धा. चौथं पाचवं म्हणणं असं आहे की खटला फास्टट्रॅक कोर्टात चालू आहे. चार्जशीट मध्ये काही अफरातफर होऊ देऊ नका, त्याच्यात चान्सेस आहेत खूप अफरातफर मध्ये, म्हणून तो फास्टट्रॅक कोर्टात जाणं खूप गरजेचं. आणि ही केस सगळी खंडणीच्या आरोपी सहित, कुणाच्या सहित आणि होणारे सह आरोपी सहित ही केस अंडर ट्रायल चालू आहे. यांना बाजूला येऊ देऊ नका. जर तुम्हाला रोष मराठ्यांचा अंगावर घ्यायचा असेल तर नसता आपला तर सरळ सरळ उघडा, राजकारण राजकारण मला काही कळत नाही, आपलं उघड असतं, आपला जीव आपल्या समाजात, आपला जीव आपल्या समाजात, मी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. मुख्यमंत्र्याला आपलं जाहीर आव्हान, जर तुम्ही या कुटुंबियाला न्याय नाही दिला, त्यातला एक आरोपी सुटला, त्या दिवशी धनंजय मुंडेची टोळी नीट करणार.
आणि एक राज्य सुद्धा आम्ही बंद पाडणार. वेळ आली तर सोमनाथ सूर्यवंशीला आणि धनंजय देशमुखांना न्याय देण्यासाठी अख्खा राज्यच आम्ही दिल्लीला घेऊन सुद्धा जाऊ शकतो. तिथेही मोर्चा आणि जे राज्य तिथं सुद्धा राज्य बंद पाडण्याचं काम करू शकतो. कारण शेवटी सहनशीलता किती दिवस ठेवायची हे पण आमच्या पुढे आता प्रश्न पडायला लागला.
ज्या ज्या परिस्थितीमधून जावं लागेल त्याच्यासाठी मी तयार आहे. मला न्याय पाहिजे. सगळ्या राज्यातल्या लोकांनी सांगितलं की खूप संवेदनशील पोरगं आहे, पण त्याचा आनंद घेऊ नका ना तुम्ही. मला पण जीव आहे, माझं रक्त आहे, माझा भाऊ गेलाय. तुम्ही पंचक्रोशीनं बघितले आहे, एक मिनिट त्याच्याशिवाय तुझ्या माझ्यासोबत जात नव्हता. सगळ्या कुटुंबाचा जीव सगळ्यात जास्त त्याच्यावर होता. तो आज माझा भाऊ नाही, तर मग त्याचं सहनशीलता मला प्रसिद्धी देऊ नका ना, मी संवेदनशील आहे, त्याची तुम्ही काळजीपूर्वक विचार करा ना. संवेदनशील आहे म्हणजे काय? माझा पण गळा गोटा संवेदनशील आहे. त्या सगळ्या आरोपीला मी पहिल्या दिवशीपासून सांगतो, मुख्यमंत्री साहेबांना पण सांगितलं, आम्ही पुरावे देत भाऊ, आम्ही पुरावे देतो आमच्याकडे. मी सांगायला 28 मे पासूनची घटना 12 डिसेंबर पर्यंत कुठल्याही तुम्हाला सांगतो ज्या की त्यावेळेस एकही केस झाली नाही. 28 मे ची केस 29 ला झाली, त्याच्यातले 2 आरोपी ते पुढे कुठं आले नाही. मग 29/11 झालेली केस तर तिथंच केली असती, हे आरोपी पुढे आले असते का? त्यांच्या केसेस गेले, माझा भाऊ त्यांनी मारून टाकल्यावर माझ्या केसेस घेतल्या, माझ्या गावातल्या ह्यांच्या घेतल्या, पवनचक्कीच्या घेतल्या. चुकीचं वागलात तुम्ही. आता बी आम्ही एकदम संवेदनशीलपणे, एकदम शांततेत, नियमतेनं, विनम्रपणे आपण म्हणतोय माझ्या भावाला न्याय, तुम्ही येताय, सांत्वन करताय, तुमचं तेच म्हणणं आहे. त्यांनी ते दिलं सोडून दुसरीकडेच घुसले. मी स्पष्ट सांगतो आता पण प्रसार माध्यमांना, मी माझ्या भावाच्या न्यायासाठी इथं बसलेलो आहे. माझ्या भावाला जोपर्यंत न्याय भेटत नाही, जोपर्यंत सगळे आरोपी फासावर जात नाही, तोपर्यंत मी कुठे थांबणार नाही. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना पण एक विनंती करतो, मी जिथे बोललो त्यांना तेच बोलतो, माझा पूर्ण विश्वास आहे, फक्त माझा विश्वासघात करू नका. मी तुमच्यावर विश्वास संपर्क म्हणजे तुमच्या विश्वास, तुम्ही दिलेले शब्द आहेत ते वारंवार बोलून दाखवतोय की मुख्यमंत्री साहेबांनी मला शब्द.